अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर पहिला तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखाचं, आनंदाचं, आरोग्याचं जावं हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आता बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी काय करायचे उपाय याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये उद्या स्वामी प्रकट दिन आहे, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा अतिशय महत्त्वाचा दिवस आणि आपण ज्या दिवसाची खूप वाट बघत आहोत तो उद्याचा दिवस महाराजांचा प्रकट दिन आहे. आता हा प्रकट दिन कसा साजरा करायचा या संदर्भातील माहिती ऑलरेडी केलेली आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकट दिनाला कुठल्या सेवा करायच्या ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, सर्वप्रथम सेवा काय करावी तर अर्थात ज्यांचं 21 दिवसांचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण चालू होतं त्यांची उद्या सांगता होणार आहे. काही लोकांची आधीच होऊन गेली असेल किंवा काही लोकांची 1-2 दिवस नंतर होणार आहे, हरकत नाही. प्रकट दिनाला सांगता नाही झाली, 21 पारायण जर कंप्लीट नाही झाले तर 1-2 दिवस इकडे तिकडे चालतं, महाराज आपल्याला काही शिक्षा देणार नाहीयेत. दुसरं महत्त्वाचं की मासिक धर्म आहे, चौथा दिवस आहे किंवा सूतक आहे, तर आम्ही काय करावं, मुलींकडनं सेवा करून घेऊ शकतो का? तर बघा, तुमच्या घरात एखादी सगळ्यात आधी तर महाराज सूतक विटाळ काही पाळत नव्हते, पण महाराज हे जेव्हा सगुण रूपात होते, आजही महाराज निर्गुण रूपात आपल्यासोबत आहेत. सूतक विटाळ असताना अगदी तुम्हाला मासिक धर्म असताना, मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असताना तुम्हाला देवपूजा करणं योग्य वाटेल का? तुम्हाला महाराजांचं पूजन करणं योग्य वाटेल का? याच्यासाठी आपण अखंड नामस्मरण करू शकतो. मग शेवटी कोणाचं किती ऐकायचं हे आपल्यावर आहे. मी सांगेल की मासिक धर्माचे 4 दिवस पाळायचे आहे, आता तुमची इच्छा. बाकी आता भले तुम्ही सेवा नाही करू शकत, पण ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितले ते तुम्ही श्रवण करू शकता, ऐकू शकता. मग एवढं झालं तरी भरपूर आहे. आता तुम्हाला सेवेचं सांगते. अर्थात ज्यांचे स्वामीचरित्र सारामृताचे 21 पारायण चालू होते त्यांनी उद्या सांगता करायचे. तर बघा, आपण नैवेद्य काय दाखवणार आहे, तर आपलं पूर्ण साधं असेल तरी चालेल, वरण भात भाजी चपाती, किंवा ज्यांना इच्छा असेल पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा तर तो त्यांनी टाकू शकता. उद्या पण असं काही खूप काही सागर संगीत करायचं असं पण नाहीये. आपल्याला फक्त प्रकट दिनानिमित्त महाराजांच्या चरणी ही जी काय सेवा केली आहे ती आपण रुजू केली आहे. उद्याचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. उद्याची सेवा फक्त महाराजांसाठी असणार आहे, उद्याचं कार्य हे फक्त महाराजांसाठी असणार आहे. उद्याचं केलेलं कुठलंही काम हे निस्वार्थपणे असणार आहे, काहीच कारण नाहीये. कारण आपण आपल्या आयुष्यात महाराज आले, महाराजांशिवाय आपलं आयुष्य शून्य आहे, करता करविता सगळं महाराज आहेत. तर उद्याचा दिवस तो त्यांच्यासाठी असणार आहे. आता सेवा तुम्हाला सांगते.
अर्थात स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला एका बैठकीत करायचं आहे, म्हणजे एका वेळेसच तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पूर्ण पाठ करायचं आहे. उद्या काही ठिकाणी मांदियाळीचा कार्यक्रम असणार आहे, तुमच्या जवळपास केंद्रात मांदियाळीचा कार्यक्रम असेल तर तुम्ही तिकडे आवर्जून जा. उद्या सामूहिक केंद्रामध्ये स्वामीचरित्र सारामृताचा पाठ होणार आहे, तर तुम्हाला जर तिकडे जाऊन पाठ करणं शक्य झालं तर नक्की जावं. कारण कसं आपण घरात केलं तर ते एकाच पाठाचं फळ मिळतं आणि आपण जेव्हा केंद्रात जातो, सामूहिक करतो, तर आपल्याला जेवढे तिथे उपस्थित आहेत तेवढ्या सगळ्यांचं आपल्याला त्या पाठाचं फळ मिळत असतं. म्हणून उद्या केंद्रात आवर्जून जा. उद्याच्या दिवशी तारक मंत्र म्हटलाच पाहिजे. अगदी सकाळी 5 वेळा म्हणा, संध्याकाळी 5 वेळा म्हणा, किंवा अगदी ब्रह्ममुहूर्तापासून ते दिवसभरात फक्त 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला सेवा करायची नाही आहे, ते सोडून तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. आपल्याला तारक मंत्र 11 वेळा म्हणायचे, अगदी दिवसभरात टप्प्याटप्प्यानं सेवा केली तरी हरकत नाही. तिसरं म्हणजे तुम्हाला 11 माळी महाराजांच्या समोर बसून जपमाळ करायचे. आता कसं होतं की कधी कधी आपल्याला जमत नाही, तर तुम्ही अखंड नामस्मरण जरी चालू ठेवलं तरी चालेल, म्हणजे दिवसभर तुम्ही स्वामींचं नाव घेत जरी नामस्मरण चालू केलं तरी चालेल. तर ह्या 3 सेवा आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. शक्य असेल तर उद्या अर्थात केंद्रात किंवा मठात जावा किंवा मंदिरात जावा. तुम्ही कुठल्याही मंदिरात केंद्रात जावा, तिथे दानधर्म करा, म्हणजे एखाद्या गरीबाला अन्नदान करा, वस्त्रदान करा, कुठल्याही प्रकारचं तुम्ही दान करू शकता. उद्याच्या दिवशी इतकं अखंड नामस्मरण करा की मनात वाटणारच नाही की महाराजांची पूजा केली नाही, कारण त्या नामजपामध्ये तुम्ही इतकं गुंग होणार आहात, तुम्हाला इतकं छान वाटणार आहे की मी सांगू शकते. जर समजा मासिक धर्म असल्यावर आपण देवाला स्पर्श करणं किंवा नैवेद्य दाखवणं ह्या काही गोष्टी आपण करू शकत नाही आणि हे सगळ्यात जास्त वाईट वाटतं की आपण एवढं छान दिवस आहे आणि आपल्याकडनं सेवा होत नाही आहेत. तर ह्या दिवशी आपण काही नाही केलं तरी चालेल, पण नामस्मरण हे दिवसभर करू शकता. त्याचबरोबर उद्या 21 स्वामीचरित्र सारामृताचं उद्यापन असणार आहे. तर बघा, काही जास्त करायचं नाही, वरण भात भाजी पोळी तुम्ही ह्याचा नैवेद्य दाखवू शकता. तर बघा, आपल्याला उद्याचा स्वामी महाराजांचा प्रकट दिन उत्साहामध्ये साजरा करायचा आहे आणि नक्कीच तुम्ही तो करणार आहात. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.